नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन चॅनलवरती. नवीन चॅनल आपण ओपन केलं जूनमध्येच आणि त्याच्यानंतर आपण पहिलाच व्लॉग केला होता भीमाशंकरचा, पण त्याच्यानंतर काय व्लॉग करायला जमलं नाही. आणि त्याच्यानंतर आता मी ठरवलं की मी कंटिन्युअसली माझे मोटो व्लॉगिंग असतील किंवा लाईफस्टाईल असेल, काही असेल तर मी ते कंटिन्युअसली टाकण्याचा प्रयत्न करेन. आणि आज योगायोग असं म्हणजे आज नवरात्री चालू आहेत आणि आजची सहावी माल आहे, सहावा दिवस आहे नवरात्री बसून. आणि आज मी आलो करंजाला आणि करंजाला माझी आत्या राहते, आत्याकडे आलो, आत्याकडे देवी असते, तर देवीचं दर्शन घेतलं आत्याच्या. आणि आता इथून आता मी निघतोय. करंजामध्ये भरपूर अशा देवी आहेत. मी आज करंजा फिरणार आहे. त्याच्यानंतर इकडे पाठीमागे द्रोणागिरी डोंगर आहे, त्या द्रोणागिरी डोंगर आणि कर्ज करंजा करंची माऊली म्हणजे द्रोणागिरी माऊली, तिचं सुद्धा आपण दर्शन घेणार आहोत. आणि तिथून मग आपण उरण मोरा, तसंच आपण जसखारला जाऊन रत रत्नेश्वरी माऊलीचं पण दर्शन आज इथून सुरुवात करूया आपल्या हा व्लॉगला. आणि तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात त्या बघायला. मी आता आहे करंजा जेटीवर आहे, ही दुसरी जेटी आहे, तिकडे मी उभा आहे. आणि आता मी इथून सुरुवात करतो आपल्या व्लॉगला. हे बघा, हे घरातलं आपलं डेकोरेशन आहे, खूप छान पद्धतीचं असं म्हणजे प्राचीन काळातलं असं डोंगर बनवण्याची इकडे म्हणजे स्किल दाखवलेलं आहे. प्राचीन काळ एकदम खडकामध्ये असे बसलेली देवी. आपण आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी आता जस्ट असंच गॅलरीमध्ये आलो आणि हा गॅलरीमधून व्ह्यू बघा तुम्ही. इकडे पाठीमागे असं समुद्र आणि पाऊस पडतोय, वारा पण आहे गार एकदम मस्त. आणि गॅलरीमध्ये आहोत आपण. ही इकडे आहे ना, इकडे मागं आपल्याला करंजा जेटी आणि तिकडे पुढे इकडे पुढे रेवस जेटी पण आहे. ही करंजा जेटी, रेवस जेटी असं आहेत. कोंबड्यांचं घर, कोंबड्या आहेत, भरपूर कोंबड्या आहेत. त्यांचं एक घर आहे. ही पिल्लं दिलेली आहेत, छोटे छोटे पिल्लं आहेत त्यांची. दोन ते तीन कोंबड्यांनी पिल्ले दिलेले आहेत आणि त्यापैकी हे एक आपण बघतोय आज टुडे स्पेशल शेफ आपण आपले बनवणार आहेत शाही तुकडा. त्याची सर्व तयारी, ड्रायफ्रुट्स वगैरे कटिंग चालू आहे आणि आपले शेफ आज शाही तुकडा बनवणार आहेत प्रसादासाठी. हा हा.
A few moments later.
मंडळी, आपण आलो आहे उरण मोरामध्ये एकविरा देवीच्या मन मंदिराच्या आपण पायथ्याशीच आहोत खाली. हे वरती मंदिर आहे आणि इथं आपण दर्शन घेतले. इकडे वरती I think आईचे पाऊल वाट वगैरे आहेत, पण इकडे आता पाणी आहे आणि सगळीकडे शेवाली वगैरे झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथं वरती जायला जमणार नाही. पण नेक्स्ट टाइम कधी येऊ आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. मंगळवारी इकडे आईचा वार असल्यामुळे गर्दी असते. आज एवढी काही गर्दी वगैरे नाही आहे, पाठी बघू शकता. आणि आपलं दर्शन वगैरे झालंय आणि आता इथून कुठे जायचं आपलं, इथून आपण आता जसखारला जाऊ आणि जसखारला गेल्यानंतर तिथे रत्नेश्वरी आईचं दर्शन घेऊ आणि तिथून मग आपण परत रिटर्न करंजाला जाऊ. भेटू पुढे. तर आपण रत्नेश्वरी देवीच्या मंदिराच्या बाहेर पोहोचलेलो आहोत. आता थोडं त्याला आपण जाऊया आता मंदिरामध्ये. आतमध्ये भजन वगैरे चालू आहे आणि पब्लिक म्हणजे जसं ऍक्सेप्ट होतं तेवढी नाही पब्लिक. बरं आहे की आपल्याला चांगलं दर्शन भेटेल. आणि जाऊया आपण आता दर्शनाला आतमध्ये आणि भजन वगैरे चालू आहे ते पण बघू आपण.
मंडळी, आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलोय. अं, तिथे भजन वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे काय आवाज नाही येत. आता आपण आलो टाउनशिपमध्ये. ही पाठीमागे आपण बघू शकता विद्यालय आहे जे एन पी टीचं. आणि तिथून इथून आता आपण दर्शन घेतलं, चांगल्या पद्धतीने दर्शन झालं, प्रसाद वगैरे खाल्ला आणि आता आपण निघतोय अं, द्रोणागिरीला जायला. येते काय चालवता? हा? येते चालव मग, घुसू नको फक्त.
गजब बेइज्जती है।
आता आपण खूप शॉर्टकट मारून आता पोहोचू आपण द्रोणागिरीला. राईटला आता नाही सारखं जास्त काढली सीट, सीट काढली ती मी. आपण आता लाईन मध्ये आहोत आणि अं, आतमध्ये चाललो. इथे पण भजन आहे, आवाज कमी येईल आणि आपण भज- इथे काय बोलणार नाही. सिनेमॅटिक बघू आणि मग पुढे जाऊ आपण.
A few minutes later.
आईच्या दरबारातून हा दिसणारा निसर्गरम्य आणि समुद्रमयी हा नजारा. हा करंजा जेथे करंजाचा बंदर आहे हा. इथे पूर्ण अशी मच्छीमारीच्या बोटी लागल्या असतात आणि इथे लिलाव वगैरे होतो मच्छीचा. आणि त्याच्यानंतर हा इथे आहे करंजा जेटी. इथून आपल्याला रेवससाठी जाणाऱ्या बोटी भेटतात. आणि हा इकडे आपण इकडे हा समोर आपले रेवस जेटी दिसते. असा हा नजारा इथला मस्त समुद्राच्या किनारी वसलेला हा गाव आणि त्या गावाला लाभलेली ही आपली द्रोणागिरी मातेचा हा मंदिर. भेटूया पुढील भागात.